युगे वाट किती पाहिली पाहिली, दर्शनाची ओढ तुझ्या लागली.
देई शांती दान रे मानवा, घे तुझ्याचे नाव.
या ठिकाणी समुद्राला श्रीफळ अर्पण होतोय. सण आयलाय गो आयलाय गो नारळी पुनवेचा, मन आनंदी आनंद कोलिया दुनियेचा. नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मी जीवन आपला जीवन व्लॉग तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज नारळी पौर्णिमा, कालच आपला व्हिडिओ पाहिलात तुम्ही, नारळ फोडीच्या स्पर्धा सर्वत्र चालू आहेत आणि मी आलेलो आहे आपला जो मुळगाव कोळीवाडा आहे या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी नारळी पौर्णिमेचे सगळा उत्सव तुम्हाला पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी आपले मित्र सिद्धूजी वगैरे बघा आणि या ठिकाणी कलश दिसत असेल सजवलेला नारळ बघा. आज संध्याकाळीच नारळ हा विसर्जन केला जाईल. आपल्याला माहिती असेल एक सोन्याचा नारळ आपल्या समुद्राला विसर्जन होतो आणि आपला कोळी राजा आपल्या समुद्रावर मासेमारी करण्यासाठी जातो आणि हा सगळा सण आपल्या देशामध्ये भारतामध्ये नारळी पौर्णिमेचा सण मोठ्या उत्साहात साजरा तर होतोच आणि सर्व कोळीवाड्यांमध्ये हा नारळी पौर्णिमेचा सण आपल्याला पाहायला मिळतो. चला या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतोय कलश तयार होतोय जो संध्याकाळी कार्यक्रम असणार आहे, त्याच्यामुळे आपला हा व्हिडिओ तुम्ही पाहायला विसरू नका, पुढे पुढे पाहत राहा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर प्रथम Subscribe करून घ्या आणि श्रीवर्धनचे हे पारंपरिक सण आपल्याला पाहायला मिळतील. मुळगाव कोळीवाडा येथे आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी ही बघा तयारी चालू आहे नारळी पुनवेची. या ठिकाणी छान असा हा कलश सजवलेला आपल्याला पाहायला मिळतोय बघा आणि सोन्याचा नारळ जो आपल्याला पाहायला मिळतोय इथे. चला या ठिकाणी आपले swadhyay parivar जो आहे या स्वाध्याय परिवारांचा हा नारळी पुनवेचा सण जो आपल्याला पाहायला मिळेल या ठिकाणी पाहायला मिळतोय बघा. नारळी पुनवेचा हा सण सकाळपासून आपल्या सर्व कोळीवाड्यांमध्ये साजरा होत असतो, तसाच आपल्या या मुळगाव कोळीवाड्यामध्ये सुद्धा पाहायला मिळतोय. स्वाध्याय परिवारांचा हा नारळी पुनवेचा सण जो आपल्याला आत्ता पाहायला मिळतोय.
जे खावे ते अन्न पचवितो, थकून निजतात सर्वांना, थकून निजतात सर्वांना.
देई शांती दान रे मानवा, घे तुझ्याचे नाव.
या ठिकाणी पाहायला मिळतात बघा, छान असे कलश सजवलेले आहेत. आणि आता नारळ पौर्णिमेचा हा सण जो आपल्याला पाहायला मिळतोय संपूर्ण कोळीवाड्यांमध्ये तर साजरा होतो, तसाच आपला श्रीवर्धन येथील मुळगाव कोळीवाडा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. आता कुठे चाललात आपण? आता समुद्रावर चाललेला आहेत. बघा या ठिकाणाहून आता समुद्रावर चाललेले आहेत आणि समुद्रावर नारळ विसर्जन होईल का? समुद्राची पूजा वगैरे करून हे संपूर्ण swadhyay parivar आहे आणि जे swadhyay parivar जी भक्ती करतात हा संपूर्ण परिवार swadhyay parivar आपल्याला पाहायला मिळतोय. आणि हे सर्वजण आता समुद्रावर निघालेले आहेत आणि त्या ठिकाणी समुद्राची पूजा करून नारळ विसर्जन करणार आहेत.
मानवा
घे तू त्याचे नाम, रे मानवा, घे तू त्याचे नाम रे मानवा, घे तू त्याचे नाम.
ऋषी संघाने नित्य निरंतर,
ऋषी संघाने नित्य निरंतर,
हे नाते व्हावे अति दूरतर,
हे नाते व्हावे अति दूरतर.
योगेश्वर
दर्शनाची ओढ तुझ्या लागली, युगे युगे वाट किती पाहिली पाहिली, दर्शनाची ओढ तुझ्या लागली लागली, दर्शनाची ओढ तुझ्या लागली. पाय लागता भूमातेला वंदन तिजला करार, उतार त्रिकाळ संध्या करार, दयान शक्ती शांती स्मृती तयाला स्मरार.
वसे लक्ष्मी बोटात, ज्ञानदेवता हातात,
वसे लक्ष्मी बोटात, ज्ञानदेवता हातात.
आलो पती क्षणात.
पाहिलं जो तुम्हाला तो थोर भाग्यवंत.
नारायण मंत्र जपत हिंद तू जगा, कर्मयोगी हात.
सरस्वतीचे प्रयाग आले घरात.
गंगा यमुना सरस्वतीचे प्रयाग आले घरात. चलार उठार त्रिकाल संध्या करार, दिली जयाला शक्ती शांती श्रुती जयाला स्मरार.
छान असे अभंग बोलत बोलत आपण श्रीवर्धनच्या या समुद्रावर आलेलो आहोत. आपण मुळगाव कोळीवाडा येथून संपूर्ण swadhyay parivar आज आपल्याला नारळी पौर्णिमेच्या दिवशी पाहायला मिळतोय. बघा, सर्वत्र आज नारळी पौर्णिमा कोळीवाड्यातून आपल्याला पाहायला तर मिळेलच, पण छान असा हा swadhyay parivar या ठिकाणी भक्तिगीतं, अभंग वगैरे बोलत बोलत आता या समुद्रावर आता पूजा करणार आहेत कलशाची आणि समुद्राला हा नारळ अर्पण करणार आहेत, ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. समुद्राला भरती आहे, ही बघा भरती आपल्याला पाहायला मिळते, पाणी वरती येते, हे बघा पाणी वरती येते आणि या ठिकाणाहूनच आता पूजन केलं जाईल आणि आपल्या समुद्र राजाला हा नारळ जो सोन्याचा गोळाच अर्पण या ठिकाणी केला जाईल, जो आपल्याला पाहायला मिळेल. आता छान असे हे कलश आपल्याला सजवलेले पाहायला मिळतात.
नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. नागेशं दारुकावने वाराणस्यां विश्वेशं त्र्यम्बकं गौतमीतटे हिमालये तु केदारं घृष्णेशं च शिवालये एतानि ज्योतिर्लिङ्गानि सायं प्रातः पठेत्.
अश्वपूर्वारकमध्य
प्रबोधिनी श्रियं देवी श्रीरमादेवी जुषतां आसोनिचा धन्य प्रकार. योगेश्वर भगवान की जय.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी जाते माला मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाची गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडत मुकुट शोभतो बरा, ऋणाझुण पायी चरणी घालूया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव.
नाचत गाऊ आवाज पण काढा. हे नाचत गाऊ मंगल गान आमचा योगेश्वर भगवान. अरे निर्भय सुस्थिर उभे राहा रे, सुटतील झंझावाती वारे. अरे निर्भय सुस्थिर उभे राहा रे, सुटतील झंझावाती वारे. अरे एकच आहे आश्रयस्थान आमचा योगेश्वर भगवान. नाचत गाऊ अरे हाय रे अरे चौदा वर्ष सर्रास सर्रास हो रामाने भोगिला वनवास.
चौदा वर्ष सर्रास सर्रास हो रामाने भोगिले वनवास.
अरे चौदा वर्ष सर्रास सर्रास हो रामाने भोगिला वनवास.
चौदा वर्ष सर्रास सर्रास हो रामाने भोगिला वनवास.
हे हाय रे
रे मारी हरे मारी हैया, हाय रे मारी हरे मारी हैया.
या हो पूज्य दादानी स्वाध्याय कार्य सुरू केला. अरे सागर पूजनाचं महत्व सर्वांना सांगितला. सागर पुत्रांचं महत्व सर्वांना सांगितला. या सागर या पूज्य दादानी स्वाध्याय कार्य सुरू केला आणि सागर पूजनाचं महत्व सर्वांना सांगितला. सागर पुत्रांचं महत्व सर्वांना सांगितला.
मत्स्यगंधा डोलतय दर्यावरी, तरत मंदिर पाण्यावरी. मत्स्यगंधा डोलतय दर्यावरी, तरत मंदिर पाण्यावरी. तीन काट्यांचा काट्यांचा रिंगण भरी, तीन काट्यांचा तीन काट्यांचा काट्यांचा रिंगण भरी, तीन काट्यांचा काट्यांचा रिंगण भरी. या रोयाचे रोयाचे pandurang dada हो, या रोयाचे रोयाचे pandurang dada हो, या रोयाचे
रोयाचे pandurang dada, या रोयाचे रोयाचे pandurang dada, रोयाचे pandurang dada, रोयाचे pandurang dada,
श्रीवर्धनचे पारंपरिक सण तर पाहायला मिळतात, पण छान असा हा नृत्य प्रकार या ठिकाणी जे swadhyay parivar जो आहे यांच्या मार्फत आपल्या मुळगाव कोळीवाडा येथील हा swadhyay parivar आणि यांचे हे पारंपरिक नृत्य आपल्याला पाहता येत आहेत. छान अशी वेशभूषा आज आपल्याला पाहायला मिळते. इकडे ही चिमुकली बघा छान आणि नथनी सुद्धा छान अशी घातलेली आहे आणि नऊवारीमध्ये आज आपल्या नारळी पुनवेच्या या सणाला आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी सुद्धा या विद्यार्थिनी छान छान नटलेल्या आहेत. आमची प्रज्ञा सुद्धा आहे ही बघा. आणि या ठिकाणी सर्व हा वेश आपल्याला पाहायला मिळतोय आणि पारंपरिक नृत्य आपल्या मुळगाव कोळीवाडा स्वाध्याय परिवाराचा आपल्याला पाहायला मिळतोय. छान अशी गाणी या ठिकाणी आपले किरण भाऊ आणि त्यांचे सहकारी या ठिकाणी गातायत, ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. आणि आता थोड्या वेळातच या नारळाचा विसर्जन होईल, ते सुद्धा आपल्याला पाहता येईल. आता सर्व swadhyay parivar या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय आणि आता विसर्जन होतंय जे आपल्याला पाहता येईल. आता आपला कोळी राजा या ठिकाणी विसर्जन करतायत. समुद्राला भरती आहे, त्याच्यामुळे आपल्याला जास्त खाली जाता येत नाहीये.
आपला कोळी राजा नारळाचा विसर्जन करतोय, जे आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी समुद्राला श्रीफळ अर्पण होतोय. नारळी पौर्णिमा झाल्यानंतर आपल्याला माहिती असेल की कोळी राजा आपल्या समुद्रात जातो, मासेमारी करतो आणि या ठिकाणी छान छान मासे आपल्याला खायला मिळतात. नारळी पौर्णिमा झाली की आपला कोळी राजा हा समुद्रात जातो आणि मासेमारी करून आपल्या सर्वांना समुद्राची ताजी ताजी मच्छी, मासे हे खायला देतात. छान असा हा स्वाध्याय परिवाराचा आपल्याला हा नारळी पौर्णिमेचा उत्सव आपल्याला पाहता आला. आज आज सर्वत्र आपल्याला पाहायला मिळेल की समुद्र देवतेला श्रीफळ अर्पण केलं जाईल आणि यानंतर मच्छीमारीला सुरुवात होणार आहे. श्रीवर्धनचे पारंपरिक सण तर पाहायला मिळतात. बघा, सण आयलाय गो नारळी पुनवेचा. आज सकाळपासून सगळीकडे धामधूम असणार आहे, ती म्हणजे समुद्र राजाचं, समुद्र देवतेचं पूजन आज आमचा कोळी राजा करणार आहे. आणि त्याचप्रमाणे आपल्या संपूर्ण स्वाध्याय परिवारातले सगळे सदस्य पाहायला मिळाले. स्वाध्याय परिवारसुद्धा या ठिकाणी पूजन करतं. मुळगाव कोळीवाडा येथे श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचं मंदिर आहे, त्या ठिकाणी पूजन होतं आणि संपूर्ण गावामध्ये ते कलश फिरवले जातात आणि नंतर श्रीफळ समुद्राला अर्पण केले जातात, पूजन होतं. यथासांग नाच, पारंपरिक नृत्य आपल्याला पाहता आलं आणि सर्व सदस्य आपल्याला पाहायला मिळतात. सर्वजण आता घराकडे निघालेले आहेत आणि संपूर्ण नारळी पुनवेचा हा सण साजरा दिवसभरात करायचा आहे. मुळगाव कोळीवाड्याचे वेगवेगळे सण आज आपल्याला पाहायला मिळतील. आपल्याला पुढचा सुद्धा व्हिडिओ येणार आहे, तो म्हणजे इथे नौका स्पर्धा असणार आहेत, होड्यांच्या स्पर्धा असणार आहेत, ते सुद्धा पाहायला मिळणार आहे. आणि संध्याकाळी मोठा श्रीफळ आपल्या सोनाचा गोळा आपल्या समुद्र राजाला अर्पण करणार आहे. हा स्वाध्याय परिवाराचा आपल्याला व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट्स करून जरूर पाठवा. पारंपरिक नृत्य आणि ही गाणी कशी वाटली ती आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करून पाठवा. आणि असेच पारंपरिक सण तुम्हाला पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला प्रथम लाईक करा, Subscribe करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा.
योगेश्वर भगवान की जय.
योगेश्वर भगवान की जय.